शेर्ले येथील शिवसेना शाखा प्रमुख अनिल पिंगुळकर यांनी आमची दिशाभूल करत शिवसेना प्रवेश दाखवला, मात्र आम्ही भाजपातच कायम आहोत असं मत अनिल राऊळ आणि ग्रामस्थांनी व्यक्त केलंय. भाजप कार्यालयात त्यांनी आपली भूमिका मांडली. रस्त्याबाबत शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांच्याकडे घेऊन जात शाखा प्रमुखांनी दिशाभूल करून प्रवेश दाखवल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं. यावेळी भाजप जिल्हा चिटणीस महेश सारंग यांनी शाखा प्रमुख जिल्हा प्रमुख यांनी फसवणूक न करता महायुतीचा धर्म पाळावा, आमदार दीपक केसरकर यांच्याशी आपण चर्चा करणार असून तोडगा न काढल्यास गावागावात जाऊन भाजप पक्ष प्रवेश करेल असा इशारा दिला.
आज जो शेर्ले येथील शिवसेनेचे शाखा प्रमुख अनिल पिंगुळकर यांनी ह्या ग्रामस्थांची फसवणूक करून यांना रस्ता करून देणार म्हणून सांगून जो खोटा प्रवेश दाखवला तो यांची दिशाभूल केलेली आहे. आज तुमच्या समोर ह्या सगळ्यांनी स्वतः आपल्या मनाने सांगितलेलं आहे आणि हे भाजपचे कार्यकर्ते आहेत आणि भाजपमध्ये राहणार.
अनिल पिंगुळकर याने आम्हाला रस्त्याचं आमिष दाखवलं की आम्ही त्यासाठी रस्ता करून देऊ, ह्यासाठी आम्हाला परबकडे घेऊन गेला,
कोणाकडे गेला?
संजू परब
संजू परबकडे घेऊन गेला आणि तिथे आमचे फोटो वगैरे काढून घेतलेत आणि ते शिवसेनेमध्ये त्यांनी डिक्लेअर केले. पण आम्ही मुख्यतः आतापर्यंत भाजपचे आहोत आणि यापुढेही भाजपचेच राहू.
आणि भाजपचेच राहणार.
आतापर्यंत आम्हाला भाजपने वाटेसाठी थोडाफार निधी वैयक्तिक दिलेला आहे आणि यापुढे ते आम्हाला रस्त्यासाठी साथ देतील ही आम्ही अपेक्षा करतो.
आता त्यांच्यानी 50 लाख रुपये मंजूर केलेले असत आणि ह्याच्या पुढे ते रस्त्याचं काम पण त्वरित करतील असं त्यांच्या आश्वासन आमका दिलेलं आहे.
उदय धुरी शेर्ल्यामध्ये कार्यकर्ता म्हणून, भाजपचा कार्यकर्ता म्हणून काम करत आहोत. गेली अनेक वर्ष ही जी मंडळी आपल्यासमोर आहेत ती भाजपचीच काम करतात आणि भाजपच्या माध्यमातून आपले पालकमंत्री नितेश राणे असतील, रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून 50 लाख रुपये यांच्या बीचसाठी आपण निधी दिलेला आहे. तो आता थोड्याच दिवसात या ठिकाणी त्याचं काम होणार आहे. तरी यांची दिशाभूल करून या ठिकाणी पक्षप्रवेश केलेला होता, तो पक्षप्रवेश नसून ते सर्व कार्यकर्ते ते भाजपचेच आहेत असे ते जाहीर करतायत.
आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपण आत्ताच झालेली आपली विधानसभा ही महायुतीच्या माध्यमातून आपण लढलेली आहे आणि महायुती माध्यमातून लढल्यानंतर आधीच पक्षामध्ये आपलं ठरलेलं आहे, म्हणजे सगळ्या पार्टीमध्ये महायुतीमध्ये, की आपण कुठल्याही पक्षातले एकामेकाचे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीमध्ये असले तरी किंवा आपले शिवसेनेमध्ये असले शिंदे गटामध्ये पण प्रवेश करून घ्यायचे. पण आत्ता तर ह्या लोकांचं वक्तव्य आणि ह्या म्हणजे आता माजी सरपंच असो, तिकडचे पानोशेवाडीचे ते शेरल्याचे ग्रामस्थ असो, यांच्या सगळ्यांचं वक्तव्य पाहता तुम्ही अशा चुकीच्या पद्धतीने कामाचं आमिष दाखवून आज हे प्रवेश होत आहेत, हे फार चुकीचे आहे. कारण आमच्या पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समिती चालते आणि त्या जिल्हा नियोजनमध्ये आपल्याला जो विकास निधी मिळतो तो आपल्या भारतीय जनता पार्टीच्या पण वाट्याला मिळत आहे आणि त्यांच्या माध्यमातून आपण हे सगळे कामं आज करत आहोत. पहिले भारत आपल्या पूर्वीचे ते आपले पालकमंत्री होते आपले, ते आपल्या रवी चव्हाण साहेबांच्या माध्यमातून आपण चांगल्या पद्धतीने विकास निधी घेतलेला होता आणि त्यांच्या त्या कालावधीमध्ये चव्हाण साहेबांच्या हे 40 लाख रुपये आपले मंजूर झालेले होते. नंतर त्याला काही अडचणी निर्माण, प्रशासकीय अडचणी निर्माण झाल्या की तो निधी कमी पडतो आहे आणि त्या नंतर आपण तो पालकमंत्री नितेश साहेबांच्या कानावर घातला. नंतर साहेबांनी आम्हाला तो 10 लाख रुपये निधी ह्या वाडीवर दिला, मग अजून जादा मंजूर केला, म्हणून एकूण 50 लाख रुपये निधी आम्ही ह्या साकवासाठी मंजूर केला आणि त्या सगळं प्रशासकीय मान्यता वर्क ऑर्डर सगळी पूर्ण झालेली आहे. आणि हे चुकीच्या आमिष दाखवून तिकडे शाखा प्रमुख असो, इकडचे त्यांचे कोण जिल्ह्याचे कोणते इकडचे जिल्हा प्रमुख असो, ह्यांच्यानी अशी लोकांची फसवणूक न करता आपण महायुतीचा धर्म पाळावा हीच मी त्यांना एक तुमच्या माध्यमातून एक विनंती करतो. आणि अशा पद्धतीने चुकीचे प्रवेश झाले तर आता आज दसरा झालेला आहे, उद्यापासून भारतीय जनता पार्टी स्वतः प्रत्येक गावावर जाऊन आपण कुठल्याही पक्षाचे असून आम्ही प्रवेश सुरू करणार आहे. आता हे स्टेटमेंट आहे मी ते आता जे आपले इकडे आम्ही आमदार निवडून दिलेले आहे दीपकभाईंना, त्यांच्या कानावर पण मी घालणार आहे. आणि लवकरात लवकर जर ह्या विषयाचा तोडगा नाही काढला तर आम्ही येत्या कालावधीमध्ये आपण भारतीय जनता पार्टी म्हणून गावोगावी आपले प्रवेश असतील. आता परत तर आता आपण विचार करणार नाही. आता ती सुरुवात झालेली आहे. ही सुरुवात आता शेर्ले पानोसेवाडीकडून झालेली आहे. आणि ह्याचा विषय आता आपण तर युतीचा धर्म पाळलेला होता, बरोबर ना. तर आता हा जर विषय तर ते पाळू शकत नाही आणि असे तर भारतीय जनता पार्टीचे ते पदाधिकारी वर्षानुवर्ष भारतीय जनता पार्टीवर आहेत आणि अशा पदाधिकाऱ्यांना आम्हाला आमच्या जर घेऊन जर आपला जर कुठेतरी पक्ष वाढवण्याची जर स्वप्न पाहत असतील तर नक्कीच आपण येणाऱ्या उद्यापासूनच आपण सुरुवात करू. गावोगावी आम्ही असे छोटे छोटे प्रवेश आता घ्यायला सुरुवात करणार.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.